बिरसा मुंडा या ठिकाणी दीडशेवी जन्मजयंती आहे. माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, संपूर्ण भारतामध्ये ही दीडशेवी जन्मजयंती एक वर्षापर्यंत आपण साजरी करणार आहोत. आणि भगवान बिरसा मुंडा यांची प्रेरणा घेऊन आपण देखील ठरवलंय, या डहाणूच्या आणि या पालघरच्या आदिवासीची जल, जमीन आणि जंगल हे कोणालाच घेऊ देणार नाही. त्या जल, जमीन आणि जंगलावर केवळ आणि केवळ आदिवासीचा अधिकार असेल. आणि हे सगळं करत असताना ही गोष्ट देखील खरी आहे, शहरं वाढतायत, शहरांच्या गरजा वाढतायत, लोकसंख्या वाढतेय, घरांची गरज आहे, विकासाची गरज आहे. अशा वेळी <clears throat> एक्क्याण्णवचं नोटिफिकेशन या डहाणूला कुठेतरी डहाणूचा जीव गुदमरण्याचं काम करताय. त्या नोटिफिकेशनच्या विरोधात आम्ही नाही, त्यातले पर्यावरणवादी जेवढे विषय आहेत त्या विषयाला आमचंही समर्थन आहे. पण एक्क्याण्णव मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये वस्तुस्थिती खूप बदलली आहे, नियम बदलले आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे, परिस्थिती बदलली आहे. त्यामुळे आम्ही हा निर्णय केला की या ठिकाणी एक्क्याण्णवच्या नोटिफिकेशनमुळे डहाणूचा जो विस्तार वाचलेला आहे, थांबलेला आहे, डहाणूचा जो त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जीव गुदमरतो आहे, त्यातनं डहाणूला आपल्याला मोकळं करायचं आहे. मागच्या लोकसभेच्या वेळी आलो होतो, भरत राजपूत, तुम्हाला त्यावेळेस शब्द दिला होता, पन्नास टक्के काम केलेलं आहे, पुन्हा नव्याने सरकार आली, उरलेलं पन्नास टक्के काम देखील करू. डहाणूचं जंगल, इथलं नैसर्गिक संपदा, इथली जैवविविधता याच्यावर कुठलाही डाग येऊ देणार नाही, आच येऊ देणार नाही. पण सामान्य माणसाचं जीवन कसं आपल्याला सुकर करता येईल हा प्रयत्न आपला असेल. आज वाढवण बंदरामुळे दहा लाख रोजगाराच्या संधी तयार होत आहेत. या संधी भूमिपुत्रांना मिळाल्या पाहिजे, याकरता भूमिपुत्रांचं स्किल डेव्हलपमेंट करण्याचं काम आपण सुरू केलं आहे. आणि येत्या काळामध्ये या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हे स्किल डेव्हलपमेंट करून भूमिपुत्रांच्या हाताला काम आपलं सरकार निश्चितपणे देणार आहे. एवढंच नाही तर मगाशी उल्लेख झाला, ज्यावेळी वाढवणचं भूमिपूजन झालं होतं मी प्रधानमंत्र्यांना विनंती केली होती, साहेब सगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी झाली, आता देशामध्ये आमचं जे पालघर जिल्हा आहे, आमचं डहाणू आहे, हा सगळा जो भाग आहे हळूहळू नंबर वन कडे चाललाय, कारण एशियातलं सगळ्यात मोठं पोर्ट या ठिकाणी होत आहे, बुलेट ट्रेन या भागातनं चाललेली आहे आणि जो mumbai चा कोस्टल रोड आहे हा कोस्टल रोडही आम्ही आता विरार पर्यंत आणतो आहोत. म्हणजे नरीमन पॉइंट पासून विरार पर्यंत केवळ पस्तीस ते चाळीस मिनिटात रस्त्याने येता येईल. मी स्वतः बांद्रा ते वर्सोवाचं काम सुरू केलं, वर्सोवा ते मढचं टेंडर निघालं, मढ ते उत्तनचं काम सुरू होत आहे आणि उत्तन पासनं विरार पर्यंत या ठिकाणी या रोड करता जपानमध्ये मी गेलो होतो, तिथल्या सरकारने चौपन्न हजार कोटी रुपये देण्याची कबुली दिली. त्यामुळे mumbai शी पालघरची कनेक्टिव्हिटी होते आहे. पण एकीकडे रस्ता आहे, दुसरीकडे ट्रेन आहे, तिसरीकडे बंदर आहे. एकाच गोष्टीची कमतरता आहे, इथे जर एअरपोर्ट आलं तर या जिल्ह्याचं चित्र बदलून जाईल. आणि मला आनंद वाटतो, माननीय प्रधानमंत्र्यांनी घोषणा केली, आता या भागामध्ये नवीन एअरपोर्ट देखील तयार होणार आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं mumbai पासनं शंभर सव्वाशे किलोमीटरचा पालघर जिल्ह्यातला भाग कुपोषणाकरता कुप्रसिद्ध असलेला भाग येत्या काळामध्ये maharashtra च्या विकासाचं इंजिन होणार आहे. हे काम आपल्या सरकारने करून दाखवलं आहे. नवीन मेडिकल कॉलेज या ठिकाणी होत आहे, नवीन इंडस्ट्री या ठिकाणी येते, नवीन टुरिझमच्या अपॉर्च्युनिटी आपण तयार करतोय, या ठिकाणी एक्वा टुरिझमचा पार्क आपण तयार करतोय, टुरिझम करता वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण तयार करतोय. खऱ्या अर्थानं सामान्य नागरिकाचं जीवन हे पूर्णपणे बदलण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
प्रेरणा देते हैं
बंधू भगिनींनो, आपलं सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे.
प्रधानमंत्री का बहुत बहुत
माननीय मोदी साहेबांनी नील क्रांती योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून मासेमारी करणाऱ्या आमच्या बांधवांना पहिल्यांदा तर या ठिकाणी मासेमारीला शेतीचा आणि उद्योगाचा दर्जा दिला. मासेमारी करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात लोन मिळालं पाहिजे या संदर्भात योजना तयार केली, नवीन जेटी तयार केल्या, नवीन बंदरं तयार केली, नवीन फिशिंग हार्बर तयार केले, नवीन मार्केट तयार केले. मोठ्या प्रमाणात मासेमारी करणाऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम केलं. आणि त्याच वेळी आपल्या शेतकऱ्यांकरता देखील आपल्या महायुतीच्या सरकारने अनेक योजना आणल्या. एकीकडे एक रुपयात पीक विम्याची योजना आणली, आठ हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जमा केले आणि त्यासोबत मोदीजींनी या ठिकाणी किसान सन्मान योजनेचे सहा हजार रुपये दिले, तर आपण देखील सहा हजार रुपये दिले. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा हजार रुपये आपण जमा करतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या विनोद मेढाला तुम्ही निवडून दिलं आणि आपलं सरकार आणलं, बारा हजार नाही पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण जमा करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, आम्ही घोषणा केली शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये माफी. आता पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना शेती पंपाचं वीज बिल भरायचीच गरज नाही, तुमचं वीज बिल राज्य सरकार भरणार आहे. आणि एवढंच नाही, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळावी, दिवसाची बारा तास वीज ही शेतकऱ्यांना मिळालीच पाहिजे, म्हणून आपण एक वेगळी स्वतंत्र
Zee चोवीस तास.